राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना कागदपत्रांमध्ये छेडछाड आणि फसवणूक केल्याच्या प्रकरणात नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं 2 वर्षांचा तुरुंगवास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली असून अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यानंतर माणिकराव कोकाटेही अडचणीत आले. न्यायालयाच्या निर्णयानंतर माणिकराव कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागू शकतो. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांनी 1995मध्ये बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक केली होती. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने या प्रकरणात निकाल देताना माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे या निर्णयाविरुद्ध अपील करू शकतात. तथापि जर शिक्षा 2 वर्षे किंवा त्याहून अधिक असेल तर आमदार आणि मंत्रिपदाला राजीनामा द्यावा लागेल. यामुळे माणिकराव कोकाटे यांची राजकीय कारकीर्द धोक्यात येऊ शकते. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, नाशिक.